महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झाले असून आता सर्वांच्या नजरा 4 जूनकडे लागल्या आहे, कारण 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. पण या निवडणुकीत भाजपाला मोठा फटका बसणार असून 2019च्या तुलनेत 2024मध्ये भाजपाला महाराष्ट्रात कमी जागा मिळतील आणि भाजपाचे दिग्गज नेते पराभूत होतील असा अंदाज आहे. भाजपाचे कोणते दिग्गज नेते पराभूत होऊ शकतात, बघूया. पहिला मतदारसंघ आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. यात राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून निलेश लंके तर भाजपाकडून सुजय विखे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अटीतटीची लढत होईल, पण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके हेच आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून संजय काका पाटील, शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर अपक्ष म्हणून विशाल पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजप आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात अटीतटीची लढत होईल. पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून भारती कांबडी तर भाजपाकडून हेमंत सावरा हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भारती कांबडी ह्या आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून मिहीर कोटेचा तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून भारती पवार, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून भास्कर भगरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाचे भास्कर भगरे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून विनायक राऊत तर भाजपाकडून नारायण राणे यांच्यात थेट लढत झाली. येथे पुन्हा एकदा विनायक राऊत बाजी मारतील असा अंदाज आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून सुधीर मुनगंटीवार तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर ह्या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर ह्या आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून अशोक नेते तर काँग्रेसकडून नामदेव किरसान हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसचे नामदेव किरसान हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रामदास तडस तर शरद पवार यांच्या गटाकडून अमर काळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे राष्ट्रवादीचे अमर काळे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रक्षा खडसे तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून श्रीराम पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अटीतटीची लढत होईल, पण रक्षा खडसे आघाडीवर राहतील.
जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून स्मिता वाघ तर शिवसेना ठाकरे गटाकडून करण पवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे देखील अटीतटीची लढत होईल, त्यामुळे कोण जिंकेल सांगता येणार नाही. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पंकजा मुंडे तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून बजरंग सोनावणे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. बीड लोकसभा मतदारसंघात जातीपातीचं राजकारण आहे, त्यामुळे कोण आघाडी मारेल याचा अंदाज लावता येत नाही. नागपूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून नितीन गडकरी तर काँग्रेसकडून विकास ठाकरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते, पण येथे भाजपाचे नितीन गडकरी हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रणजितसिंह निंबाळकर तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून उदयनराजे भोसले तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून शशिकांत शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे उदयनराजे भोसले आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून कपिल पाटील तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून सुरेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपाचे कपिल पाटील हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून प्रतापराव चिखलीकर तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपचे अनुप धोत्रे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून नवनीत राणा, काँग्रेसकडून बळवंत वानखेडे तर प्रहारकडून दिनेश बुब हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून सुनील मेंढे, काँग्रेसकडून प्रकाश पडोळे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपाचे सुनील मेंढे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून सुभाष भामरे तर काँग्रेसकडून शोभा बच्चाव या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे भाजपाचे सुभाष भामरे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून हिना गावित तर काँग्रेसकडून गोवाल पाडवी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसचे गोवाल पाडवी हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. जालना लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रावसाहेब दानवे तर काँग्रेसकडून कल्याण काळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते.
येथे अटीतटीची लढत होईल, पण रावसाहेब दानवे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे देखील अटीतटीची लढत होईल, पण काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पियुष गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसचे भूषण पाटील हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून सुधाकर शृंगारे तर काँग्रेसकडून शिवाजीराव काळगे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर तर वंचित बहुजन आघाडीकडून वसंत बोरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून वर्षा गायकवाड तर भाजपाकडून उज्ज्वल निकम हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आघाडीवर राहतील असा अंदाज आहे.